Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. पुणे येथून धुळ्याच्या दिशेनं जात असलेल्या ST बसमध्ये प्रवास करत असलेल्या ज्येष्ठ नागरिकाचा घारगाव परिसरामध्ये बस आली असता हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना 31 ऑगस्टला सकाळी 11:30च्या दरम्यान घडली आहे. विठ्ठल वामन पाटील, वयवर्ष 72, हे जळगाव जिल्ह्याच्या पारोळा तालुक्यातील बोरी येथील रहिवासी असून ते पत्नी मंगलबाई यांच्यासोबत शिंदखेडा आगाराच्या ST बस क्रमांक MH 14 LX 9822 हिच्यामधून पुण्यावरून धुळ्याच्या दिशेनं चालले होते. रविवारी सकाळी 11:30च्या दरम्यान ते घारगाव बसस्थानक परिसरातील उड्डाणपुलावर आले असता अचानक त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. इतर प्रवाशांनी चालकाला माहिती देताच चालकानं तत्परता दाखवत बस थांबवली आणि तातडीनं जवळच असलेल्या खासगी रुग्णालयात त्यांना दाखल केलं गेलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचं निधन झालं होतं, अशी माहिती वाहक रोहिदास सोनवणे यांनी दिली.
मी शिंदखेडा आगारचा वाहक रोहिदास वामन सोनवणे. माझी ड्युटी पिंपरी ते धुळे असताना दोन ज्येष्ठ नागरिक चाकण ते धुळे येथे प्रवास करत असताना घारगाव येथे त्यांना हृदयाचा थोडा त्रास झाला असल्यामुळे दवाखान्यात त्यांना आम्ही लगेच हलवले आणि त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
दरम्यान घटनेची माहिती समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल साईनाथ दिवटे, बाबू गोडे, विलास कोकाटे, महादेव हांडे, रोहिदास आंधळे, चालक दत्ता आंधळे यांनी तातडीनं रुग्णालयात धाव घेतली आणि पाहणी करत पंचनामा केला. सोबत प्रवास करत असलेल्या ज्येष्ठ नागरिकाला हृदयविकाराचा जोरदार धक्का बसून त्यात त्यांचं निधन झालं. यामुळं प्रवासी वर्गातून हळहळ व्यक्त केली गेली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.